दरवर्षीप्रमाणे धंगेकर साहेबांकडनं आम्हाला साडी अर्पण केली जाते देवीला आणि सर्वांचं शूटिंग केलं जातं. हा उपक्रम खूपच चांगला आहे, आम्हाला तो आवडतो.
मग काय वाटतं ताई, का भाऊंचं साडी जाते भाऊंकडून?
भाऊंचं कार्य खरंच खूप सुंदर आहे आणि हे करतात देवीसाठी सेवा, खूप छान वाटते ही आणि बायकांनाही त्यात आनंद असतो की एवढं सगळं सेवा करतात. त्यामुळं धंगेकर साहेब खूप कॉपरेटिव्ह करतात अशा वेळेला.
शारदाताई मुंडे. आज पुणे शहराचं वैभव असलेलं कसबा पेठेतील आगळं वेगळं वैभव म्हणजे आमचे रवींद्रजी धंगे धंगेकर भाऊ. खऱ्या अर्थानं आज बहिणींच्यासाठी खऱ्या अर्थानं आज बहिणींच्यासाठी, माहेरवाशिणींसाठी जो हा साडीचा आहेर जे अनेक वर्षापासून देत आहेत, तो एक आगळा वेगळा उपक्रम आहे. आणि गाण्यातच म्हटलं आहे की बंधू येईल माहेरी न्यायला. मग तो बंधू कसा असतो? तो रवींद्र भाऊंसारखा असतो की जो साडी चोळी घेऊन आमच्यासाठी इथं नेहमी आमच्या या कस आम्ही माहेरी आलेलो आहोत आज आणि आमच्या भाऊंनी आता सगळ्यांनी आमच्याबरोबर पण परवा आणि रवींद्र भाऊंना सुद्धा अनेक वर्षापासून ओळखते मी आणि पिंपरी चिंचवडसुद्धा मध्ये ते नेहमी येतात. पण आमची ही वहिनी असेल, जयश्री वहिनी असेल, रुपाली वहिनी असेल, आमचा अजित भाऊ, आमचा सतीश भाऊ, सगळेजण नेहमीच तुमच्या नावाचं कौतुक करत असतात. आणि अखंड एक दोन शब्द मी त्यांच्यासाठी बोलते. कीर्ती सुगंध तव कार्याचा तळपावा, यशस्वीतीचे चौघडे वाजत राहो, अशीच त्यांची दिगंतर कीर्ती राहो. ज्याला उडायचं असतं त्याला क्षितिज दिसत नसतं, अशी गगन भरारी गरुड झेप आसमंतात माझ्या ह्या रवींद्र भाऊची जाओ. आणि जे पंखांना बळकटी देण्याचं कार कसबा पेठवासियांनी असं आत्तापर्यंत केलं आहे, पुढे पण करो आणि असंच त्यांची गगन भरारी आसमंतात जाऊ, ही गणरायाच्या आणि गौरीच्या चरणी प्रार्थना करते आणि वाणीला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.